ठीक आहे, छावा सिनेमा हे इतिहास आहे, इतिहासातल्या त्या घटना आहेत, म्हणून आता तो इतिहास आता आपण आताच्या परिस्थितीमध्ये वेगळ्या पद्धतीनं जर आणायला लागलो तर हा देश पुढं जाणार आहे का? आपण जगामध्ये पाहतोय की आपण अनेक देश अनेक पद्धतीनं पुढं जात असताना पाहतो आहोत. अशा वेळेस ह्या दंगली सुरू होणं आणि समाजा समाजात तणाव निर्माण होणं ही अत्यंत दुर्दैवी आणि सरकारची जबाबदारी आहे की असे तणाव न होणं याच्यासाठी काम करणं, अशा दंगली न होणं याच्यासाठी काम करणं, समाजात तेढ निर्माण होऊ नये. कोणते राज्यकर्ता ज्यावेळेस आपण असतो त्यावेळेस समाज आनंदी असला पाहिजे, बंधुभावाचं वातावरण असलं पाहिजे. आपण राज्य कशावर करतोय? म्हणजे दंगलींवर राज्य करायचं काय? गोळीबार चाललाय, अश्रुधूर चालला, वा वा आम्ही काय राज्य करतो असं जर सांगणार असाल अभिमानानं तर ते तुम्ही राज्यकर्ते किंवा राजधर्म म्हणून तुम्ही अटलजी म्हटले होते, आपल्याला माहिती आहे राजधर्म पाळला जावा, आपल्याला सगळं माहिती आहे, राजधर्म पाळला गेला पाहिजे. जो गुन्हेगार असेल, कोणाही असो गुन्हेगार, गुन्हेगाराला शिक्षा केली पाहिजे. कोणता समाज काही त्याच्यामध्ये कोणताच विषय नाही, गुन्हेगार गुन्हेगार, त्याला कोणती जात पात काही नसतं, धर्म नसतो, गुन्हेगाराची जात तो एकच गुन्हेगार, तो पकडायचा, त्याला त्याला तुम्ही शिक्षा करा, मग त्याच्यात भेदभाव करायचा नाही. परंतु ही शांतता निर्माण करण्याची जबाबदारी ही सरकारचीच आहे. सरकारनं कोणत्याही बाबतीत अशा गोष्टीला प्रोत्साहन देऊ नये, ही जर नागरिकांनी अपेक्षा केली तर ती वावगी नाही.
लाडकी.